शेतकऱ्यांच्या मालकीच्या साखर कारखान्याच्या विक्री प्रकरणी 9 कोटींच्या आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप विखे पाटलांवर झाला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी उभ्या असलेल्या या कारखान्याच्या विक्री प्रक्रियेत पारदर्शकता न ठेवता आपल्याशी संबंधित कंपनीला तो कारखाना अत्यल्प दरात विकत घेतल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या व्यवहारात शेतकऱ्यांच्या हक्काच्या मालमत्तेची लूट झाली असून त्यात तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी संगनमत केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आलेला असून आर्थिक गैरव्यवहार, फसवणूक आणि विश्वासघाताच्या कलमाअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. विरोधकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांच्या तोंडचा घास विखे पाटलांनी पळवला असा आरोप लावला आहे. साखर उद्योगातील हा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या श्रमांची आणि मेहनतीची पायमल्ली असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. प्रशासनाकडून चौकशीची प्रक्रिया सुरू असून दोषींवर कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.